जमीन नियमित झाली पाहिजे या उद्देशाने जवळपास गेली चाळीस वर्ष आपल्या आधीच्या पिढ्यांनी लढा दिलाय आणि आता आपली ही पिढी लढा देते. आणि कुठेतरी आपण आता त्या शेवटच्या टप्प्यात आलोय जिथे आपल्याला निर्णय घेण्याची गरज आहे, असं माझं स्पष्ट मत आहे. कारण की सुनील दादांनी मगाशी उल्लेख केला, त्या उल्लेखानुसार दोन हजार आठ पासून याच्या संदर्भातली अधिकृत कागद बाहेर यायला सुरुवात झाली. सिडकोचा जो नाईन नाईन फोर नाईनचा जो काही जी आर होता, बोर्ड रिझोल्युशन होतं, त्याचं दोन हजार दहा मध्ये जी, जी आर मध्ये रूपांतरित झालं आणि गरजेपोटी घरं नियमित करण्याच्या गोष्टीला सुरुवात झाली. आज दोन हजार आठ ते दोन हजार चोवीस म्हणजे जवळपास सोळा वर्ष लोटलेली आहेत, अजून एकही घर नियमित झालं नाहीये. आणि आपल्याला त्याच्या मागची कारणं शोधायला पाहिजेत. हे सुनील दादांनी केलेलं वक्तव्य मला शंभर टक्के मला पटतंय ती गोष्ट, कारण की आपण जर का याच्यावरती फक्त भावनिक न होता आपण विचारपूर्वक, ज्याला म्हणतो आपण सत्विवेक बुद्धी, म्हणजे शांत डोक्यानी आपल्या फायद्याचं काय आहे आणि एखादी गोष्ट जर का शंभर टक्के मिळत नसेल तर ती जास्तीत जास्त कशी मिळू शकते याचा विचार केला पाहिजे. म्हणजे शंभर टक्के नसेल मिळत तर नव्याण्णव टक्के मिळू शकते का, नव्याण्णव नाही तर पंच्याण्णव मिळू शकते का, पंच्याण्णव नाही तर नव्वद मिळू शकते का, या गोष्टीवर विचार करायला पाहिजे. आणि दोन पाच टक्के जर का सुटत असतील, दोन पाच दहा टक्के पण गोष्ट जर का सुटत असेल पण नव्वद टक्के मिळत असेल तर ते मिळवायला पाहिजे, या स्पष्ट मताचा मी आहे. आणि हे का आहे, कारण की आतापर्यंत आपल्या हातामध्ये काही बफर टाइम होता. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल दोन हजार चौदा साली एक क्लस्टर योजना आली होती, सगळ्यांनी त्याच्या विरुद्ध खूप रान पेटवलं गेलं, कृती समिती त्यावेळी अग्रेसर होती त्या विषयासाठी. आपण सगळीच मंडळी त्यापैकी त्याचा भाग असू असं माझं तरी मत आहे. इथे जमलेल्या बऱ्याच चेहऱ्यांना मी तेव्हापासून ओळखतो. आपल्याला वाटलं की आपण ते वादळ थांबवलं, आपण ते संकट मोडून काढलं, ते संकट पुन्हा आलं नाही, कारण की त्या जी आरचा संदर्भात येणारं जे काय म्हणजे त्या नोटिफिकेशनचा जी आर काय आला नाही. पण आपण एक गोष्ट विसरलो आणि कोविडच्या त्या धांदलीमध्ये सरकारने त्यांची गोष्ट साधलेली आहे. म्हणजे ज्या गोष्टीसाठी आपले अनेक तज्ज्ञ किंवा अनेक जाणकार मंडळी त्या जी आरला दोष देत आहेत, त्या जी आर कडे मला बघताना असं वाटतं हा जी आर दोष नाहीये, हा जी आर उतारा आहे. म्हणजे एक कोविड आहे, कोविड आला आणि कोविडची एक लस आली. कोविडच्या लसीमध्ये काय होतं, कोविडचा किटाणू होता, होता ना, सगळ्यांना थोडाफार लसीबद्दल कल्पना असेल, तो एक मेलेल्या किटाणूवरती त्यांनी काम केलं आणि त्याला इंजेक्ट केलं, त्याला मारण्यासाठी आपल्या शरीरामध्ये एक प्रतिबंधक शक्ती तयार झाली आणि त्या शक्तीने बाहेरच्या कोविडवरती मात केली. लसीकरण असं काम करतं.
माझ्या माहितीप्रमाणे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा जी आर ही लस आहे, ही कोविड नाही. का? कारण की कोविड ऑलरेडी आलेला आहे आणि तो आलेला कोविड म्हणजे युडीसीपीआर चा फोर्टीन पॉईंट एट. मी ग्रुपवरती तो टाकला होता काल, किती जणांनी वाचला असेल मला माहिती नाही, कारण की तो अठरा पानाचा आहे, इंग्रजीमध्ये तांत्रिक आहे. मलाच त्याला एकदा वाचण्यासाठी मला तीन दिवस लागले होते, त्यामुळे तुम्ही वाचला असेल याची मी अपेक्षा नाही करत आहे. मला वाचायला तीन म्हणजे तीन दिवस पहिल्यांदा वाचायला लागले आणि मी तो जवळपास तीन ते चार वेळा वाचला, तेव्हा जाऊन अजून मला त्यातले काही पॉइंट्स क्लिअर झालेले नाही आहेत. त्यातले काही पॉइंट्स मी माझे काही आर्किटेक्ट मित्र आहेत त्यांना विचारले आहेत, ते मला अभ्यास करून सांगणार आहेत. त्यामुळे सगळ्यांची उत्तरं माझ्याकडे जरी नसली, मला काही ठराविक आणि ठळक गोष्टी ज्या मला कळल्या त्यातल्या, ज्या माझ्या ज्याच्याबद्दल मी क्लिअर आहे, त्या मला तुमच्याबरोबर शेअर करायच्या. त्यातली पहिली गोष्ट, त्याच्यामध्ये पुनर्वसन, रिहॅबिलिटेशन ही संकल्पना आहे. क्लस्टर योजना बद्दल फोर्टीन पॉईंट एट हा अर्बन रिन्युअल स्कीम, ज्याला साध्या भाषेमध्ये क्लस्टर योजना म्हणजे शहरामध्ये जेव्हा अस्तव्यस्त बांधकामं होतात त्याला पुन्हा सुधरवण्यासाठी, शहर बिघडलेलं असतं, रस्ता नसतो, सुविधा नसतात, बरेच प्रॉब्लेम असतात जे आपल्या गावठाणात आहे. ठाण्यासारख्या ठिकाणी तुम्ही जर का कधी लोकमान्य नगर, किसन नगर, वर्तक नगर या अशा काही गावांमध्ये किंवा कोपरी अशा भागांमध्ये गेल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल तिथे पण अशीच अस्तव्यस्त बांधकामं आहेत आणि तिथं छोट्या छोट्या रस्त्या, रिक्षा जास्तीत जास्त जाते, त्याच्या पलीकडे फार गाड्या घोड्या तिथे पोचत नाहीत. तर त्याला डोळ्यासमोर ठेवून क्लस्टर योजना डिझाईन केली गेली होती पहिल्यांदा आणि ती आता संपूर्ण महाराष्ट्राला युडीसीपीआरच्या फॉर्मॅटमध्ये लागू करण्यात आलेली आहे. डिसेंबर दोन हजार वीस ला ज्या क्लस्टरला आपण हाकलण्याचा प्रयत्न केला होता, डिसेंबर दोन हजार वीस मध्ये तो लागू झाला संपूर्ण महाराष्ट्रासाठी, मुंबई महानगरपालिका वगळता. मुंबई महानगरपालिका क्षेत्र, नैना, जेएनपीटी आणि एक दोन अशी काही प्राधिकरणं आहेत, ती सोडून बाकी सगळ्यांना क्लस्टर योजना फोर्टीन पॉईंट एट नुसार लागू झालेली आहे. तुम्ही हा
निलेश पाटील साहेब, एक मिनिट, एक मिनिट हा. मी म्हणतोय, तुम्ही कोपरी गाव, ठाणे वगैरे या गावांची नावं घेतली, ही लोक जमीनदार आहेत का? नाही आहे, गाववाले आहेत.
दादा, मी फक्त माहिती दिली तुम्हाला.
गावात घडव नाही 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 सांगतो, आपली शेती सिडकोनी संपादित केलेली आहे, भूसंपादन अधिकाऱ्यांनी संपादित केलेली आहे.
हा हा
याच्या मोबदल्यात नाही नाही याच्या मोबदल्यात आपल्याला कष्ट नको आहे.
दादा, तुमचं हा आपण लक्षात घेत नाहीये.
नाही नाही कष्ट नको आहे.
तुम्हाला जरी नको असलं सांगणार.
कारण काय, पहिले माझं ऐकून घ्या दोन मिनिटं फक्त.
हा हा हा
त्याच्यात आपल्या शेतकऱ्यांचं आणि गावागावाचं अतोनात नुकसान आहे.
हा
कसं माहिती आहे, ही कष्ट योजना ते ठाण्याला राबू द्या, एस आर आर योजनेमध्ये राबू द्या, पण आपल्या गावामध्ये गावागावात राबून द्यायचं नाही, कारण आपण शेतकरी आहोत. नाही नाही आपली जमीन गेलेली आहे त्यांना.
दादा, ती लागू झालेली आहे.
त्यावेळी केलेले आहे.
हा
हरकत हरकत नोंदवायला पाहिजे.
आपण आहे ना,
तुमचं तुमचं प्रायोरिटाईज मला तुम्हाला कधी येईल?
हरकत हो, हरकत नोंदवा ना, हरकत का नोंदवत नाही आपण?
नाही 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 मी नाही मी काय बोलतो, आपण सगळ्यांनी
बोलायचं आहे.
नाही नाही, धाक म्हणजे ते म्हणतात
हा,
नाही नाही त्यांचं ते लागू झालेलं
ज्या ठाण्याच्या बाबतीत त्यांनी सांगितलं.
मी माहिती दिली की ठाण्याच्या त्या गोष्टीला अनुसरून संपूर्ण
त्यांनी उदाहरण दिलं दादा, त्यांनी उदाहरण दिलं त्या गोष्टीचं,
त्यांनी जबरदस्ती लावली.
महाराष्ट्राला लागू केलेली आहे. हा मांडायचं आहे.
त्यांनी त्या गोष्टीचं उदाहरण दिलंय, सुरुवात तिथून झाली.
हा, सुरुवात तिथून झाली आहे.
सुरुवात तिकडे
त्यांनी तो हा ती म्हणजे मला इतकंच म्हणायचंय की ती लागू झालेली आहे.
हा, उदाहरण दिलंय ते.
डिसेंबर दोन हजार वीस कोविड सुरू होता, त्या कोविडचा फायदा गैरफायदा काही म्हणा, पण संपूर्ण महाराष्ट्राला U E C P R दोन हजार वीस याच्या अंतर्गत अर्बन रिन्युअल स्कीम, साध्या भाषेमध्ये क्लस्टर योजना चौदा पॉईंट आठ या कलमाच्या अंतर्गत लागू करण्यात आलेली आहे. आता हा चौदा पॉईंट आठ काय आहे, ही क्लस्टर योजना काय आहे, ही अर्बन रिन्युअल स्कीम ती महाराष्ट्राला लागू आहे, आपल्याला लागू करायची का नाही करायची आपल्या हातात नाही आहे. त्याला विरोध तुम्ही करू शकता, आंदोलना स्वरूपामध्ये तुम्ही त्याला वेगळ्या पद्धतीने आम्हाला धोरण बनवा असं बोलू शकता, आणि वेगळ्या पद्धतीने धोरण असावं म्हणून तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस त्याला वेगळं धोरण, जी त्याच्यावरचा उतारा असू शकतो, त्याच्यावरची सुधारणा असू शकते, त्याच्याकडे बघता येऊ शकतं, असं माझं तरी त्याबद्दलचं वाचन आहे.
त्यांनी त्यांच्या हातात मागवायला पाहिजे.
तर मला त्याच्यामध्ये इतकंच सांगायचं आहे, कायदेशीररित्या जी लोक रहिवासात आहेत अशा लोकांना पुनर्वसनाचा फायदा त्या योजनेत आहे. चौदा पॉईंट आठच्या पहिल्याच जर का पॅरा वाचायला गेलात त्यात तुम्हाला लक्षात येईल, कायदेशीररित्या रहिवासात असलेले म्हणजे बेकायदेशीर एखादी जर का व्यक्ती एखाद्या घरात आहे आणि त्याला स्वतःचं वास्तव्य सिद्ध करता आलं नाही, त्याला त्याचा पुरावा देता आला नाही, तो बेकायदेशीर होईल. आणि बेकायदेशीर माणसाला त्या योजनेत जे पुनर्वसनाचं आहे, म्हणजे घराच्या बदल्यात घर, जागेच्या बदल्यात जागा किंवा जे काही वाढीव, जे आता तुम्ही वाशी किंवा इतर ठिकाणी रिडेव्हलपमेंटमध्ये बघता, त्यांचा एखाद्याचा वन बी एच के असतो त्याला टू बी एच के मिळतो किंवा थ्री बी एच के मिळतो. हे जे काही हे रिहॅबिलिटेशनचा भाग आहे ते ऑफिशियली द्यावं लागतं. तर तशी गोष्ट जो बेकायदेशीर आहे त्याला मिळणार नाही, या योजनेचा पहिला मुद्दा. दुसरा, क्लस्टर संदर्भातील कोणताही निर्णय घेण्याचे पूर्ण अधिकार महापालिका आयुक्त यांच्याकडे चौदा पॉईंट आठ नी दिलेले आहे. महापालिका आयुक्त जे ठरवेल ती पूर्व दिशा, त्याच्यानंतर त्याची जी हायपॉवर कमिटी आहे ती त्याचेच अधिकारी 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 आहेत, त्याचा बाकीचा कोण नाही आहे. त्याच्यामुळे हे अधिकारी आणि महापालिका आयुक्त आपल्या शहराचा आणि आपल्या सो कॉल्ड चौदा पॉईंट आठच्या नुसार आपल्या विस्तारित गावठाणांचं म्हणा त्या गावठाणांचं म्हणा, त्याचं कसं नियोजन असायला पाहिजे त्याचे निर्णयांचे पूर्ण अधिकार महापालिका आयुक्तांना आहे. मी त्यात जे लिहिलंय ते वाचून दाखवतोय, यात लिहिलंय म्हणजे ती माझं त्याला समर्थन आहे असं कृपया समजू नये. पात्र रहिवास धारकाला त्याच्या धारण क्षेत्रा इतके क्षेत्र पुनर्वसन क्षेत्र म्हणून देता येऊ शकेल. म्हणजे जो पात्र रहिवासी धारक आहे, म्हणजे ज्याचं नावावरती ते रेग्युलराईज झालेली जागा आहे, मग एक फ्लॅट असेल का दोन असेल की दहा असतील, की जर का ते रेग्युलराईज झालेले फ्लॅट असतील तर त्याचे जितके फ्लॅट आहेत त्याला तितकं फ्लॅट मिळू शकतं. हे असं माझं वाचन वाचन जे आहे ते वाचन म्हणतं. पण कोणाला पात्र रहिवास धारकाला, तुम्ही जर का पात्र नसाल तर पात्र कोण आणि कसं याचा हा वेगळा अभ्यासाचा विषय आहे, त्यासाठी बसायला लागेल वन टू वन. एखादा मगाशी दादांनी उल्लेख केला त्यांचं क्षेत्र पात्र असू शकतं किंवा एखादा फिफ्टी फिफ्टी वाला आहे त्याचं किती पात्र असू शकतं हे आता लगेच तोंडावरती आपल्याला सांगता येणार नाही. पण पात्र रहिवास धारकाला त्याचे क्षेत्र जितकं त्याचा एरिया आहे तेवढा पूर्ण एरिया त्याला मिळू शकतो. अधिकृत रहिवास धारकाला त्याच्या धारण क्षेत्रासोबत अतिरिक्त पंचवीस टक्के क्षेत्र पुनर्वसन क्षेत्र म्हणून देता येईल. त्याचं हजार फुटाचं घर असेल त्याला बाराशे पन्नास किंवा त्याचं पंचवीस टक्के एक्स्ट्रा दोनशे पन्नास फूट त्याला एक्स्ट्रा मिळणार आहे. हजार असेल तर दोन दोनशे पन्नास एक्स्ट्रा. अधिकृत आणि पात्र रहिवास धारकाला मिळू शकणारे धारण क्षेत्र हे अतिरिक्त आणि पंचवीस टक्के क्षेत्र हे मोफत असू शकणार आहे. म्हणजे जो अधिकृत आहे, रेग्युलराईज आहे, लीगल आहे, लीगल माणसाला मिळणारं हजार प्लस पंचवीस टक्के म्हणजे एक हजार दोनशे पन्नास जे मिळेल ते फ्रीमध्ये मिळणार आहे. जे इलिगल होल्डर आहे किंवा जो पात्र रहिवास धारक आहे पण इलिगल आहे अशा माणसासाठी वेगळी तरतूद यांनी केलेली आहे. अनधिकृत मात्र पात्र रहिवास धारकाला तुम्ही पकडून ठेवलंय, सपोज एखाद्या घराचा ताबा घेतलेला आहे, तुमच्याकडे भले त्याचा संदर्भातला पुरावा कमी पडत असेल तर अशा अनधिकृत आणि पात्र रहिवास धारकाला मिळू शकणारे धारण क्षेत्र जे आहेत ते फक्त जेवढा एरिया आहे तेवढा, आणि त्याच्यासाठी मगाशी अधिकृत पात्राला फ्रीमध्ये वन पॉईंट टू फाय म्हणजे शंभर प्लस पंचवीस टक्के एक्स्ट्रा. पण अनधिकृत वाल्याला किती आहे? अनधिकृत वाल्याला जितका एरिया आहे तितकाच, पण त्याला चार्जेस आहे. त्याला पहिले तीस स्क्वेअर मीटर फ्रीमध्ये, पहिलं तीस स्क्वेअर मीटर फ्री, तीस मीटर ते पन्नास मीटर त्याला कन्स्ट्रक्शन कॉस्ट बेअर करायची आहे. Annual statement rate, ready reckoner rate नुसार जी कन्स्ट्रक्शन कॉस्ट येईल ती कन्स्ट्रक्शन कॉस्ट तीस ते पन्नास ला बेअर करायची आहे. आणि पन्नास मीटरच्या वरती, पन्नास मीटर म्हणजे जवळपास पाचशे फूट, पाचशे फुटाच्या वरती जेवढीच एखाद्याने म्हटलं माझा दोन हजार फुटाचा घर होता, बंगला होता, जे होता, तर वरच्या एरियासाठी त्याला मार्केट रेटनी, रेडी रेकनर रेटनी पैसे मोजायचे आहे, असं हा फोर्टीन पॉईंट एट म्हणतो. या गोष्टीनुसार आपण अंदाज घेतला पाहिजे. त्याच्यानंतर जे लीगली टायटल होल्डर आहेत किंवा ज्यांच्याकडे जमिनीचा अधिकृत ताबा आहे, ज्यांच्याकडे जमिनीचे कागद आहेत, अशा लोकांना ह्याच्या व्यतिरिक्त जमिनीचा मोबदला पण मिळू शकतो असं त्या फोर्टीन पॉईंट एट मध्ये म्हटलेलं आहे. त्याच्या बदल्यात त्यांना एफ एस आयच्या संदर्भातली पण तरतूद दिली गेलेली आहे असं पण त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. टी डी आरची तरतूद दिली गेलेली आहे असं पण त्याच्यात म्हटलेलं आहे. त्याच्यात काही टेक्निकल गोष्टी क्लिअर न झाल्याने मी त्याच्यावरती जास्त भाष्य करत नाही, पण थोडक्यात मी इतकंच म्हणेन, जर का अधिकृत माणसाला शंभर रुपयाची गोष्ट मिळत असेल तर त्याच्यातच मेन्शन केलेलं आहे अनधिकृत माणसाला शंभर रुपये नाही मिळणार, एक तर काहीच मिळणार नाही आणि जास्तीत जास्त मिळालं तर पन्नास मिळतील.
म्हणजे मी हे का सांगितलं की अधिकृत असणं काळाची गरज आहे. अनाधिकृत अकृत अनाधिकृत राहून फार काळ आपण टिकू शकत नाही. आपण जर का आताच आपण लक्षात घेतलं पाहिजे या संदर्भातले, म्हणजे क्लस्टर, तुम्ही म्हणा तुमची बिल्डिंग आहे, तुम्हाला क्लस्टरला नाही जायचं, पण तुमच्या बिल्डिंगमध्ये किती फ्लॅट आहेत? सपोज वीस फ्लॅट आहेत, दहा फ्लॅट तुमचे आणि दहा फ्लॅट तुम्ही विकलेले आहेत बिल्डरनी, तर टोटल माणसं किती झाली? अकराच झाली ना. त्या अकरा माणसातल्या दहा लोकांनी ठरवलं की आम्हाला फुकटमध्ये ऑफिशियल घर भेटणार आहे, तर आम्ही क्लस्टरला जातो, तर तुम्हाला कोणीही विचारणार नाही. त्याचा महापालिका ऐकतो, आपल्याकडे तसेच बाहेरची मंडळी डोक्यावर नाचायला लागलेली आहेत आणि या मंडळींनी एक ग्रुप करून जर का आयुक्ताला गाठला आणि आयुक्ताला म्हटलं आमच्या या चार बिल्डिंग रिडेव्हलप करा, आम्ही एवढी लोक सह्या देतो. गाववाला काय विचार करतो काय विचार करत नाही त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही. आणि आपण किती दिवस डोळे बंद करून मांजरीसारखं दूध पियायचं? कुठेतरी आपल्याला जागं होण्याची आवश्यकता आहे. वेळ हातातनं जाण्यापूर्वी आपल्याला तीस सप्टे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस माझ्या माहितीप्रमाणे हा सगळ्यात चांगला जी आर आहे. त्याच्यामध्ये आपली काही मंडळी फ्री होल्ड म्हणून त्याला नकार देतात. मला असं म्हणायचं आहे भाडेपट्टा तर भाडेपट्टा आपण घेतला पाहिजे. एक भाडेपट्ट्याचं प्रॉपर्टी कार्डमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी आपल्याकडे अजून एक जी आर आहे. एकदा भाडेपट्टा आपल्या नावावर झाला तर आपण त्या जी आरचा वापर करून प्रॉपर्टी कार्ड घेऊ शकतो. प्रॉपर्टी कार्ड मिळाला म्हणजे फ्री होल्ड झाला असा त्याचा अर्थ होत नाही. तुमचा लीज होल्डवरती पण प्रॉपर्टी कार्ड भेटतो, असं नाही की लीज होल्डला प्रॉपर्टी कार्ड मिळत नाही, मिळू शकतो. त्याच्यानंतर याच सरकारने, मागच्या सरकारने एक जी आर आणलेला होता ज्याच्यानुसार सिडको आणि P M R D A म्हणजे पुणे म्युनिसिपल जी एरिया आहे तिथल्या तिथे पण आपल्यासारख्या M M R D A सारखं P M R D A आहे, तर तिकडे ज्यांची ज्यांची लीज होल्डवरची घरं आहेत त्यांना फ्री होल्ड करण्याचा निर्णय घेतलेला आहे सिडको आणि आपल्यामध्ये. त्याच्यामध्ये त्यांनी रेडी रेकनरच्या दहा टक्के चार्जेस लावलेले आहेत जे आपल्यासाठी जरा जास्त आहे. आपण ही मागणी करू शकतो की आमच्या तेवीस सप्टेंबरमध्ये तुम्ही ऑलरेडी एक दर फिक्स केलेला आहे, त्याच दरामध्ये आमचं तुम्ही या नवीन जी आर प्रमाणे फ्री लीज होल्डचं फ्री होल्ड करून टाका. आमच्याकडसाठी नव्याने पैसे घेण्याची गरज नाही. आम्ही प्रकल्पग्रस्त आहोत, आमच्या जमिनीवरती हे शहर उभं आहे, आमच्याकडनं सिडकोने हजार कोटी कमवलेले आहेत. आजच्या घडीला महानगरपालिकेचा पाच हजार कोटीचा बजेट आहे, हा सगळा आमच्या जमिनीमुळे महानगरपालिका कमवते. त्याच्यामुळे आमच्याकडनं लीज होल्ड टू फ्री होल्डचे पैसे घेण्याची काही आवश्यकता नाही. ही मागणी चांगल्या पद्धतीने करता येऊ शकते. आणि लीज होल्ड टू फ्री होल्डचे पैसे जर का आपण कमी केले किंवा टाळले किंवा ते शून्य केले आणि जे आपल्याला आता या तेवीस सप्टेंबरचे जे पैसे भरायचे आपण पैसे भरले आणि ते लीज होल्ड टू फ्री होल्डचे पैसे जर का आपण म्हणजे ते शुल्क कमी करू शकलो किंवा नाहीसे करू शकलो तर मला गॅरंटी आहे की आपला भाडेपट्टा झाल्यानंतर तो भाडेपट्टा ऑटोमॅटिकली फ्री होल्डमध्ये कन्व्हर्ट होईल. त्यामुळे या जी आर कडे साशंक नजरेने न बघता पॉझिटिव्ह नजरेने बघायला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. पुन्हा मी सांगतो, शंभर टक्के लोकांचं काम होईल का आपला प्रयत्न असला पाहिजे की शंभर टक्के लोकांचं काम झाला पाहिजे, पण पहिल्या टप्प्यात जर का साठ सत्तर टक्के लोकांचं काम होत असेल तर तो आपण करून घेतला पाहिजे. दुसऱ्या टप्प्यामध्ये उरलेला दहा पंधरा टक्के लोकांचं काम होतंय तो करून घेतला पाहिजे आणि शेवटच्या टप्प्यात शिल्लक राहिलेलं दहा टक्के लोकांचं काम होतंय ते आपण करून घेतलं पाहिजे. मगाशी दादांनी एक उल्लेख केला की हा तेवीस सप्टेंबरचा सॉरी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला जेव्हा जी आर आला होता, ह्याच जी आरची पहिली वाली जी कॉपी आलेली, काही लोकांनी अर्ज केले. दादांनी उल्लेख केला की त्यांनी आणि त्यांच्या आजूबाजूच्या घरांनी अर्ज केला, मी पण अर्ज केला, आमच्या आजूबाजूच्या घरातल्या लोकांनी अर्ज केला, तरी पण त्यांचं यांचा सर्वे झाला, माझा सर्वे अजून झालेला नाहीये. का नाही झाला? मी विचार करण्याचा प्रयत्न केला, आम्ही काही अधिकाऱ्यांची भेट घेतली तेव्हा लक्षात आलं जवळपास दोन ते तीन हजार अर्ज दादा फाईल केले गेले होते. त्यांनी जी तारीख दिली होती त्या तारखेच्या आधी दोन ते तीन हजार अर्ज हे सादर केले गेले. पण तुम्ही बिलीव्ह नाही करणार, जवळपास आठ ते दहा हरकती नोंदवल्या गेल्या उरण पनवेल परिसरातनं. म्हणजे आपल्याकडच्यांना आग लागलेली आहे, माहिती आहे की आपले वांदे आहेत, तर आपल्याकडनं दोन तीन हजार गेले अर्ज, पण तिकडून सात आठ हजार हरकती नोंदवल्या गेल्या. ही लोक प्रश्नामध्ये पडली की लोकांना पाहिजे की नको, म्हणजे लोकांना जर का हरकतीच नोंदवायच्या आहेत, लोकांना जी आरच नको आहे, लोकांना हे नकोच आहे, मग ह्याच्यावरती कशाला जास्त विचार करा. तशी पण आपल्याला जमीन द्यायची इच्छा नाही, सिडकोला जमीन सोडायची अजिबात इच्छा नाहीये, हे लक्षात ठेवा. तरी पण आपण मागे लागून ती जमीन सिडकोच्या घशातनं काढायचा प्रयत्न करतोय आणि अशा पद्धतीने जर का आपण नकारात्मक केलं तर सिडकोचं फावणार आहे. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे, आता मी बऱ्याच ठिकाणी जेव्हा मांडणी करतोय, आम्ही सिडको अधिकाऱ्यांची आता आचारसंहिता लागायच्या आधी भेट झाली, म्हटलं उरण पनवेलला सेपरेट करा, उरणवाल्यांना उरणच्या हिशोबाने डील करा, पनवेलवाल्यांना पनवेलच्या हिशोबाने डील करा. त्यांची घरं घरं आहेत, त्यांची अंगणं अंगणं आहेत, त्यांची गावं गावं आहेत. आमची घरं अंगणं गावं सगळी गायब झाली आहेत. आम्हाला सायकल घेऊन जायची चोरी झालेली आहे आता घरापर्यंत. तर आमच्या नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्राला स्वतंत्रपणे ट्रीट करा अशी आपण स्पष्टपणे त्यांना आपण म्हटलेलं आहे. तुम्ही तिन्ही तालुक्यांना वेगळं वेगळं पकडा, उरणला वेगळं, त्यांची मागणी असेल त्यांना नको आहे तर नका देऊ, पनवेलवाल्यांना नको असेल नका देऊ, पण नवी मुंबईवाल्यांना त्यांची घरं नियमित करायची आहेत. आणि तुम्ही भाडेपट्ट्यानी करता, पैसे भरायला सांगता, म्हणजे माझं हे मी तुमच्याशी मत लादत नाहीये, निलेश पाटील म्हणून आणि आगरी कोळी युथ फाउंडेशनचं मत म्हणून भाडेपट्टा घेतला पाहिजे. आजच्या घडीला पैसे भरून जो याचा कागद आहे, लीजचा ॲग्रीमेंट जो आहे तो आपल्या नावाने करून आपण अधिकृत ॲग्रीमेंट धारक झालो पाहिजे. जी उरलेली सगळी कॉलनीतली पूर्णच्या पूर्ण लोक आहेत, म्हणजे कॉलनीतले सगळे घरं लीजवरतीच आहेत, सगळ्या बिल्डिंगी, मोठे मोठे टॉवर, ते पाम बीचचे टॉवर सगळे लीजवरती आहेत. ते लीज होल्डवरती एवढे मोठे मोठे टॉवर मिळू शकतात, आपण लीज होल्ड घेतला पाहिजे. तेवढ्यावर थांबलं नाही पाहिजे. माझी गोष्ट पूर्ण ही आहे की त्याच्यानंतर आपण फ्री होल्ड होण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. बाकी जे फ्री होल्ड होणार आहेत आपण पण फ्री होल्ड झालो पाहिजे. तर हे टप्प्याटप्प्यात आपण कार्यक्रम केला पाहिजे. टप्प्याटप्प्यात जेवढी लोक कव्हर होतात त्यांना कव्हर केलं पाहिजे, असं माझं तरी स्पष्ट मत आहे. त्यामुळे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस त्याच्यामध्ये एक थोडासा फक्त मी धावता उल्लेख करतो आणि थांबतो. दोन हजार आठ सालचा जो बोर्ड रेझोल्युशन होता नाईन नाईन फोर नाईन आणि दोन हजार दहाचा जो पहिला जी आर होता घरं नियमित करण्याचा, तो बांधकाम नियमित करण्याचा होता, जमीन नियमित करण्याचा त्याच्यात उल्लेख नव्हता. पहिला मायनस पॉईंट. रहिवासात असलेलं घर नियमित करण्याचा होता, दुकानं भाड्याने दिलेल्या गोष्टी ह्या त्याचा भाग नव्हता, एकापेक्षा अधिक गोष्टी त्याचा भाग नव्हता. दोन हजार दहाचा जी आर. आता दोन हजार दहा पासून पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस ला या. दोन हजार बावीस मध्ये आपण जे आंदोलन केलं दोन हजार सतराचं, त्याच्यात आपण एक गोष्ट त्यात घुसवली त्या लेटरमध्ये की आपली मागणी होती बांधकाम एम आर टी पी प्रमाणे नियमित होऊ शकत नाही, जमीन करा, जमीनला एम आर टी पी लागत नाही, त्याच्यामुळे कोणी तो राजीव मिश्रा असो किंवा कोणी असो कोर्टात गेला तरी जमिनीला तो काही चॅलेंज करू शकत नाही. म्हणून आपण जमीन घुसवली की आमचं जमीन नियमित झाली पाहिजे. त्याची सर्वेची ऑर्डर आपण दोन हजार सतराच्या आंदोलनाच्या वेळी काढली होती. त्याच्यानंतर त्याच्यावरती जे काही चर्चा वगैरे वगैरे झाल्या तर त्यानुसार पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसचा जो फ्रेश जी आर आला त्याच्यामध्ये आपली जमिनी नियमित करण्याची गोष्ट आली, भाडेपट्ट्याने आली पण जमिनीत नियमित करण्याची गोष्ट आली. जी नियमित होतील यांचा बंगला एम आर टी पी नुसार नियमित होऊ शकतो, तो नियमित होऊन जाईल. पण त्या जी आर मध्ये पण वास्तव्यास राहणारी व्यक्ती, रहिवासात असलेली व्यक्ती, म्हणजे जो माणूस ज्या घरात राहतो ते घर नियमित होईल, भाड्याने दिलेलं घर नियमित होणार नाही आणि दुकानं कमर्शियल वगैरे वगैरे गोष्टी नियमित होणार नाही. हा पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस त्याच्यामध्ये दिलेला रेट तीस टक्के साठ टक्के हाय रेट होता, तो रेट सुद्धा आपल्याला परवडण्यासारखा नव्हता, म्हणून त्याला सुद्धा पुन्हा चॅलेंज केलं गेलं. डिसेंबर दोन हजार बावीस नवीन जी आर आला, तीस टक्क्याचे पंधरा टक्के केले गेले, साठ टक्क्याचे पंचवीस टक्के केले गेले, रेट सरळ अर्धे अर्धे तोडले गेले, जे आता आपल्या आवाक्या बाहेर आहेत. गुंठ्याला ऑन अँड ॲव्हरेज सगळ्यात हायेस्ट रेट नेरूळचा आहे. गुंठ्याला तुम्ही पकडून चला की तुम्हाला जास्तीत जास्त साडेतीन चार लाख रुपये भरायला लागू शकतात. हायेस्ट तर तुम्ही चोवीस हजार का काहीतरी तुमचा तो रेट आहे. वेरज किती वाशी हायेस्ट आहे चोवीस, आणि हे पण मागे मागेच आहेत. नेरूळ एकवीस हजार, वाशी चोवीस हजार. वेरज आता आमचा घणसोलीचा विचार केला तर नऊ हजारच्या आसपास आहे, बारा हजार आहे. तर बारा हजाराचे आम्हाला भरायचे पंधरा टक्के, ते एक लाख ऐंशी हजार, म्हणजे जवळपास दोन लाखाच्या घरात आम्हाला भरायचे आहेत. दोन लाख भरले तर आम्हाला आम्ही एक कोटी किमान एक दीड कोटीचा जी जमीन आहे त्याचे आम्ही मालक होऊ शकतो. तर मला असं वाटतं की ही रक्कम आवाक्यातली आहे, एवढी रक्कम भरू शकतो आपण. बँका बिंकांशी बोलणं करू शकतो. बँका एक लाखाला दोन हजाराचा हप्ता घेतात, पाच लाखाची लोन काढली दहा हजाराचा हप्ता सहज भरू शकतो आपण, कुठलाही मध्ये माणूस लावायची आपल्याला गरज लागणार नाही. त्यामुळे हा डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये रेट भेटले आणि मग तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस हे तिन्ही फटाफट हे दीड वर्षामध्ये झालेली डेव्हलपमेंट आहे. तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा प्लस पॉईंट असा आहे, एकापेक्षा अधिक घरं, मगासपासून एकच घर होतं, एकापेक्षा अधिक घरं तेवीस सप्टेंबरला कव्हर केली गेली.
त्याच्यानंतर रहिवासापोटी आणि उदरनिर्वाहापोटी त्यांनी शब्द टाकले त्याच्यामध्ये. उदरनिर्वाहासाठी म्हणजे काय? कमर्शियल, तुम्ही भाड्याने किंवा इतर कुठल्या कामगारासाठी, म्हणजे फक्त राहत असाल तर गरजेचं नाही, न राहणारं किंवा उत्पन्नाचं साधन असणारी वास्तू सुद्धा त्याच्यामध्ये कव्हर झाली, तर ती गोष्ट सुद्धा त्याच्यामध्ये कव्हर करण्यात आलेली आहे. त्यामुळे हा जी आर बऱ्याच गोष्टींसाठी ज्याच्यामध्ये अस्पष्टता होती आधीच्या जी आर मध्ये, त्यामध्ये बरीच स्पष्टता याच्यामध्ये आलेली आहे. मी नाही म्हणत आहे की शंभर टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, पण मला असं वाटतंय की जो पूर्वी तीस चाळीस टक्के होता, नंतर साठ टक्के झाला, आता सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत पोहोचलाय. आता आपण तो उचलला पाहिजे आणि त्याच्यानंतर उरलेल्या गोष्टींसाठी आपण भांडत राहिलो पाहिजे किंवा त्याची मागणी केली पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. आजच्या घडीला कोणाकडे सरकार आहे, भाजपचं सरकार आहे, पण नक्की खाती कोणाकडे आहेत, कशी आहेत, काय आहेत, आणि दोन्ही स्थानिक आमदार भाजपचे असल्या कारणाने मला असं वाटतंय की आपण यावेळच्या इलेक्शनमध्ये त्यांनी गाववाल्यांकडनं गाववाल्यांनी सपोर्ट केला पाहिजे, गाववाल्यांना बाहेरच्याला सपोर्ट नाही केला पाहिजे, म्हणून हक्काने त्या लोकांनी बरीच मंडळी त्यांची फिरत होती आणि मागणी करत होती. मला असं वाटतं की आता ही संधी आहे त्यांना आठवण करून द्यायसाठी की तुम्ही गाववाले लोकप्रतिनिधी आहात, गाववाल्यांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे, त्यामुळे आता हे गाववाल्यांचे राहिलेले प्रश्न तातडीने निकालात काढा, ही तुमची जबाबदारी. हे आपण त्यांना आपल्या एकजुटीने दाखवलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत पॉझिटिव्हली कम्युनिकेट केलं पाहिजे. आपल्याला कोणाची कॉलर धरायची नाहीये, पण त्यांचा मान रिस्पेक्ट जो काय आहे तो देऊन त्यांच्याकडनं तो करून घेण्याचा प्रयत्न करावा, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि तुम्हाला मी या जी आर बद्दलची आयडिया दिलेली आहे आणि हा जी आर चौदा पॉईंट आठ जी क्लस्टर योजना युडीसीपीआर मध्ये आहे तिच्यावरचा उतारा ठरू शकतो, त्याच्याकडे पॉझिटिव्हली बघायला पाहिजे. इतकं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भूमिपुत्र.
नमस्कार.